मी लोकसभा निवडणूक लढण्यावर ठाम, वसंत मोरे यांनी संजय राऊत यांची भेट घेतली. वसंत मोरे यांनी संजय राऊत यांची भेट घेतली. वसंत मोरे यांनी भेट घेतल्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. वसंत मोरे म्हणाले की मला लोकसभेला संधी मिळेल असं वाटतं आहे. मविआच्या सगळ्या नेत्यांना भेटलो. मी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या भेटी घेत आहे. पुणेकरांच्या हिताची निवडणूक करायची आहे. मी कोणालाही लपून भेटत नाही, सर्वांसमोर भेटतोय. सर्व नेत्यांशी सकारात्मक चर्चा झाली. मविआच्या नेत्यांकडून मला सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. सगळ्यांचं म्हणणं आहे की पुण्यामध्ये वॉशिंग मशीन न नको, तर मी सुद्धा त्याच मताचा आहे. पुण्यात कोणत्याही परिस्थितीत वॉशिंग मशीन नसायला पाहिजे. पुण्याला गेल्यानंतर रवींद्र धंगेकरांना भेटणार आहे. माझा विषय धंगेकरांना सांगणार. मी लोकसभा निवडणूक लढण्यावर ठाम. मी ज्या विषयासाठी पक्ष सोडला आहे त्या विषयावरती मी आता काम करतो आहे. पुण्यातील नागरिकांसाठी मला पुणे लोकसभा लढवायची आहे, असं वसंत मोरे म्हणाले आहेत.
ती मी या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांपुढे मांडलेली आहे आणि मला वाटतं की मला संधी मिळेल.
कोणत्या पक्षात?
नाही, आता हे सगळ्या नेत्यांना मी भेटलो आहे आणि मला वाटतं की मला जी निवडणूक करायची आहे ही पुणेकरांच्या हितासाठी करायची आहे. त्यामुळं मी प्रत्येकाकडं पहिल्या गाठीभेटी घेतो आहे आणि गाठीभेटी घेऊन त्याच्यामध्ये योग्य तो मार्ग काढतील.
तुम्ही म्हटलं होतं की पुढच्या दोन दिवसामध्ये आपली राजकीय भूमिका पुढची काय असेल ते सांगणार आहात, तर तुम्ही महाविकास आघाडीतलीच एका पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार आहात हे आता दिसतंय, कारण ज्या प्रकारे शरद पवार आणि आता संजय राऊतांची तुम्ही भेट घेता.
ना अजून मी फक्त भेटीगाठींवरती आणि माझ्या कुठल्याही भेटीगाठी या मागच्या दरवाजाने झालेल्या नाही आहेत. मी प्रत्येक ठिकाणी जातो आहे ते डायरेक्टली भेटतो आहे. मी कुठेही अंधारामध्ये पडद्याआड अशा माझ्या कुठल्याच मिटिंगा झालेल्या नाही आहेत.
Bureau report, S B N Marathi, Pune.